माननीय दिपकभाऊ ताटे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता बंधू भगिनींनो, पाच वर्षापासून हे आंदोलन करत असताना तुमच्या सर्वांच्या ताकदीमुळे या आंदोलनाला मी यशाच्या मार्गाकडे घेऊन येऊ शकलो. या ठिकाणी या ठिकाणी मी एवढंच आज सांगू शकतो, सांगू इच्छितो की या ठिकाणी हा माझा विजय नसून हा संपूर्ण माझ्या माता बंधू भगिनींचा विजय आहे. या ठिकाणी आज डोळ्यामधून पाणी येतं की गेल्या चार वर्षापासून हे आंदोलन करत असताना तुम्ही सगळी लोक अंतःकरणातून माझ्याशी जॉईन राहिलात आणि माझ्यावर विश्वास ठेवून हे आंदोलन तुम्ही आज यशाच्या शिखराकडे घेतलं की जे कलेक्टर साहेब आज आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये, गावागावामध्ये किती जागा शिल्लक आहे त्याची यादी आपल्याला द्यायला आज तयार झालेली आहेत. लवकरात लवकर तुम्हा सगळ्यांना जागा मिळणार आहे. या ठिकाणी मला आनंदाने दुसरी एक गोष्ट सांगावीशी वाटते की या आंदोलनामध्ये गेल्या पाच वर्षापासून आजपर्यंत माझ्याकडून तुम्हा सर्व बहुजन समाजातील लोकांना एखादा चुकीने शब्द गेला असेल तर मी दीपक ताटे तुमचे हात जोडून माफी मागतो आणि ह्या आंदोलनाला असंच तुम्ही सहकार्य करावं ही इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भारत.
या ठिकाणी सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या आंदोलनाचे प्रणेते.
तुमले नंतर फोन करत दोन पाच मिनिटांनी. तुमले दोन पाच मिनिटं फोन करत, कार्यक्रम आहे.